नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बुधवार दिनांक 12 नोव्हेंबरला आहे कालभैरव जयंती. भगवान शंकरांचे पाचवे अवतार कालभैरव यांची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील, शत्रुपीडा असेल तर आपण कालभैरवांची या दिवशी घरामध्ये पूजा करायची आहे किंवा आपण मंदिरात जाऊन देखील कालभैरवांचे दर्शन घेऊ शकता. कालभैरव जयंतीला काही महत्त्वाच्या सेवा आणि उपाय करायचे आहेत. हे उपाय आपण घरीही करू शकतो किंवा मंदिरातही करू शकतो. जर मंदिर जवळ नसेल, आपल्याला जाणे शक्य नसेल तर सेवा कशी करावी याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. बुधवार दिनांक 12 नोव्हेंबरला आहे कालभैरव जयंती. कालभैरव हे भगवान शंकरांचे पाचवे अवतार आहेत. चंड भैरव, उन्मत्त भैरव, प्रचंड भैरव, क्रोध भैरव ही त्यांची नावे आहेत. श्वान म्हणजे कुत्रा हे त्यांचे वाहन आहे. कालभैरव हे प्रचंड पराक्रमी आहेत. त्यांच्या चारही हातामध्ये शस्त्रे आहेत. मनापासून जो कोणी कालभैरवांची सेवा करेल, पूजा करेल त्यांना कधीही शत्रुपीडा होणार नाही, बाहेरची बाधा होणार नाही किंवा कोणतेही संकट येणार नाही. वाईट शक्तींपासून त्यांचे नेहमीच रक्षण होईल. कालभैरवांची अनेक ठिकाणी मंदिर आहेत. भैरव हे शक्तिपीठांचे रक्षक आहेत, त्यामुळे सर्व शक्तिपीठांच्या ठिकाणी कालभैरवांचे स्थान आहे. ब्रह्मदेवाने शंकरांचा अपमान केल्यानंतर त्यांच्या क्रोधाग्नीतून काळ्या रंगाचा भैरव जन्माला आला. त्याने ब्रह्माचे निंदा करणारे पाचवे मस्तक तोडले. ब्रह्महत्येच्या पापापासून मुक्तीसाठी शिवाने कालभैरवास प्रायश्चित्त करण्यास सांगितले. कालभैरवाने प्रायश्चित्त म्हणून त्रिलोक भ्रमण केले, पण सर्व तीर्थांना जाऊनही भैरवांचे ब्रह्महत्येचे पाप नष्ट झाले नाही. शेवटी काशीमध्ये कालभैरवांना पापमुक्ती मिळाली. त्यांनी ज्या ठिकाणी ब्रह्मदेवाचे मस्तक ठेवले होते तेथे कपालमोचन तीर्थ बनले. कालभैरवांची उपासना केल्यास सर्वात मोठे अडथळे दूर होतात. कालभैरवांची उपासना करण्याचा मंत्र म्हणजे ओम कालभैरवाय नमः. आपण जर रोज कालभैरवाष्टक म्हटले तर आपली अनेक त्रासापासून मुक्ती होते. शनीप्रमाणे कालभैरव हे देखील उग्र रूप असल्याने कालभैरवांची मूर्ती घरात पूजू नये. मंदिरात जाऊनच कालभैरवांची पूजा करावी. कालभैरव जरी भयानक मानले जात असले तर त्यांची पूजा करणे भक्तांसाठी नेहमीच मुक्तिदायक आणि सुखद आहे. कालभैरव जयंती दिवशी म्हणजे उद्या आपण आपल्या आसपास कोठे कालभैरवांचे मंदिर असेल तेथे जाऊन त्यांची पूजा करायची आहे आणि तेथे बसून जरी आपण कालभैरवाष्टक म्हटले तरी चालेल. आणि मंदिर जवळ नसेल, आपल्याला जाणे शक्य नसेल तर आपण घरी देखील कालभैरवाष्टक म्हणू शकतो. तर आपल्याला हे कालभैरवाष्टक 11 वेळा म्हणायचे आहे. कालभैरवांच्या मंदिरात जात असताना आपण हार, नारळ, खडीसाखर, नैवेद्यामध्ये वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी आणि कांदा आणि लिंबूची एक फोड असे आपण घेऊन जायचं आहे. तेथे जाऊन आपण पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. मंदिर जवळ नसेल किंवा मंदिरात जाणे शक्य नसेल तर आपण घरीच कालभैरवांची सेवा करू शकतो. तर आपण सायंकाळच्या वेळी 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि आपल्या घराच्या बाहेर कालभैरवांची वाहन श्वान आहे म्हणजे कुत्रा आहे, तर आपल्याला कुत्र्यासाठी नैवेद्य ठेवायचा आहे. यावर तुम्ही एक बाजरीची भाकरी बनवायची आहे आणि त्यावर वांग्याची भरी ठेवून हा नैवेद्य कुत्र्यासाठी घराच्या बाहेर ठेवायचा आहे. तर मैत्रिणी, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.